नमस्कार बालकांनो. लहान मुलांच्या बाबतीमध्ये सतत एक अत्यंत महत्त्वाचा पण अतिशय कठीण अशा प्रकारचा जो प्रसंग येतो तो म्हणजे या मुलांना स्वतःच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवता येत. असं का होतं? त्याचं कारण असं आहे की या मुलांना स्वतःच्या भावना ओळखायच्या कशा, नेमकं मला आत्ता काय होतं आहे त्याला सांगता येत नाही, समजावून देता येत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचवता येत नाही. आणि मुलांना जर त्यांच्या भावना ओळखण्याच्या दृष्टिकोनातून तयार करायचं असेल तर काही गोष्टी आपल्याला समजून घेतल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे या भावभावना ओळखता येणं, त्या समजावून सांगणं हे केवळ घरातच नव्हे, शाळेत, सामाजिक कार्यक्रमांमध्ये काही वेगळ्या प्रकारच्या लोकांबरोबर जर का त्यांची आंतरक्रिया किंवा इंटरॅक्शन झाली तर अशा वेळेला त्यांच्या मूडमध्ये, त्यांच्या स्वभावामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये जे काही बदल होतात ते बदल पाहून आपल्याला आश्चर्य वाटतं. कधीकधी तर आपल्याला मोठ्या माणसांच्या बाबतीतसुद्धा त्यांना त्यांच्या भावना ओळखता येत नाहीत, समजावून सांगता येत नाही असंही लक्षात येतं. तेव्हा लहान मुलांच्या बाबतीमध्ये आईवडिलांनी हा एक्सरसाइज करून घ्यायला हरकत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या भावना ज्या आहेत त्या आता आपण इमोजी स्वरूपात पाहत असतो. अगदी लहान मुलं असतील तर इमोजींचे छोटे छोटे जे स्टिकर्स आहेत ते स्टिकर्स आपण वापरू शकतो, त्याचा चार्ट तयार करू शकतो. जसं की तुला कशामुळे तू खुश राहतोस, जॉय, ज्याला आपण आनंद पण म्हणतो किंवा आनंदी राहण्याबरोबर खुश कशामुळे राहतोस. मग मुलाला आपल्या जॉय किंवा खुश राहण्याचे जे काही प्रसंग आहेत, जी कारणं आहेत, ज्या वस्तू आहेत, ज्या व्यक्ती आहेत, जे प्रसंग आहेत ते विचारा, ते नोट डाऊन करायला लावा. दुसरं म्हणजे तू हॅपी केव्हा होतोस, खूप आनंदी केव्हा होतोस, म्हणजे त्याच्या आवडीची एखादी वस्तू, त्याच्या आवडीचा आईस्क्रीम, त्याच्या आवडीचा पदार्थ, त्याच्या आवडीचा खेळ, त्याच्या आवडीची व्यक्ती असू शकते. तिसरी गोष्ट, तू सॅड केव्हा होतोस, म्हणजे तुला वाईट केव्हा वाटतं. मग कोणीतरी उगाच आपला काहीही संबंध नसताना आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल शिक्षा होते, कधीकधी आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी कराव्या लागतात. आणि अशा पद्धतीने पहिल्यांदा जॉय, नंतर हॅपी, नंतर सॅड. चौथं म्हणजे क्राय. कधीकधी तुला रडू येतं, कधी तुला इतकं त्रास होतो की आता आपण हतबल झालेलो आहोत, आपल्याला रडू येते, अशा पण गोष्टी त्याला लिहून काढायला लावा किंवा तिला हे लिहून काढायला सांगा. अँगर, राग कशा कशाचा येतो, किती येतो, कोणकोणत्या प्रकारचा येतो, दरवाजा आपटून टाकावासा वाटतो, जोरजोराने ओरडावंसं वाटतं, वस्तू तोडावीशी वाटते, म्हणजे अँगरचं टेम्परेचर पण तुम्हाला कळेल. चौथं जे पुढचं आहे ते म्हणजे जेलसी. आपल्याकडे एखादी वस्तू आहे आणि दुसऱ्याकडे एखादी वस्तू नाही याचा आनंद होतो का, किंवा दुसऱ्याकडे अमुक अमुक ब्रँडची एखादी वस्तू आहे आणि माझ्याकडे ती नाही, किंवा त्याला ह्या ह्या गोष्टी अनुभवायला मिळतात, मला मिळत नाहीत, मला ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता येत नाही, यामुळे जेलसी निर्माण होते का? जेलसी चांगल्या गोष्टीबद्दलची आहे का, अति आहे का, कमी आहे का, मध्यम आहे, तेही तुम्ही नोट डाऊन केल्यानंतर मुलाला तपासून पाहायला सांगू शकता. दुसरी गोष्ट, तू कोणाकोणाला मिस करतोस त्यांची नावं लिहून काढा. तुला कधी कधी रिजेक्ट झाल्यासारखं वाटतं की मला हे लोक नकारत आहेत, नकार देत आहेत, नाकारत आहेत मला, किंवा माझा इन्सल्ट होतो आहे असं कधी कधी तुला वाटतं? तुला खूप एक्साइटमेंट आहे असं केव्हा वाटतं? तुला खूप उदास, शांत बसून राहावं, काहीच करू नये, डलनेस केव्हा वाटतो? आणि तुला एखाद्या गोष्टीची भीती वाटते का? कोणकोणत्या गोष्टीची भीती वाटते? अंधाराची, प्राण्यांची, किंवा आईवडील आपल्याला सोडून लांब गेले तर त्याची, परीक्षेत कमी मार्क मिळतील त्याची. अशा प्रकारे जर तुम्ही मुलांच्या वेगवेगळ्या भावनांबद्दल त्यांना जाणीव करून दिलीत आणि हे नोट डाऊन करायला लावलं तर पहिल्यांदा भावना ओळखता येतील की वेगवेगळ्या प्रकारच्या भावना असतात. या भावना आल्यामुळे आपल्याला अशा अशा पद्धतीचं आपण वागत असतो, असं असं आपल्याला वाटतं. मुलांना हे जर का आईवडिलांपर्यंत, मित्रांपर्यंत, शिक्षकांपर्यंत पोहोचवता आलं तर पुढे जाऊन मुलांच्या आयुष्यामध्ये जे ताणतणाव आहे, जो स्ट्रेस आहे, जी अँझायटी आहे, त्यातून निर्माण होणारे जे पॅनिक अटॅक्स आहेत किंवा मुलांना जे परीक्षेचं किंवा नवीन गोष्टींना सामोरं जाण्याचं जे टेन्शन येतं ते टेन्शन खूप कमी होऊ शकतं. तेव्हा हा प्रयोग जरूर करून बघा. धन्यवाद.